नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जिल्हा परिषद निवडणुका लांबणीवर, वीस झेडपींसाठी पुन्हा आरक्षण सोडत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार वीस जिल्हा परिषद आणि दोन महानगरपालिकांच्या आरक्षणाची सोडत पुन्हा काढणार. ही प्रक्रिया पूर्ण करायला किमान पंधरा दिवस लागू शकतात. निवडणुका वेळापत्रकानुसारच पार पडण्याची शक्यता आहे. ओबीसी महिला, ओबीसी पुरुष आणि सर्वसाधारण महिला श्रेणीतील आरक्षणात बदल होणार. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत आज सुप्रीम कोर्टाने मोठा निर्णय घेतला. या निवडणुका ठरलेल्या वेळेत होणार असल्याचे सुप्रीम कोर्टाने सांगितले. सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर आज निवडणूक आयोग कामाला लागला आहे. सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षणाची मर्यादा ओलांडली जाणार नाही, अशी सूत्रांची माहिती आहे. राज्यात ज्या जिल्हा परिषदांचा आणि दोन महानगरपालिकांचा आरक्षणाचा एकूण टक्का पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होत होता, त्या ठिकाणी आता नव्या आरक्षणाची प्रक्रिया हाती घेण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. राज्यातील या जिल्हा परिषदांची आणि महानगरपालिकांची आरक्षण मर्यादा न ओलांडता नवीन आरक्षण सोडत काढण्यात येईल. ही संपूर्ण नवी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सुमारे पंधरा दिवसांचा कालावधी लागू शकतो. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नागपूर आणि चंद्रपूर महानगरपालिका, त्यासोबतच जवळपास वीस जिल्हा परिषद यांचे आरक्षण बदलण्याची शक्यता आहे. महानगरपालिका आणि वीस जिल्हा परिषदेचे आरक्षण बदलण्याची शक्यता असल्यामुळे सर्वसाधारण महिला, ओबीसी महिला आणि ओबीसी पुरुष या तिघांच्या आरक्षणात बदल होणार आहेत. त्यामुळे आता नव्याने कुणाला संधी मिळते हे पाहणं महत्त्वाचं राहील. पंधरा दिवसात निवडणूक आयोग सोडत करण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे निवडणुका पुढे ढकलण्यात येणार नसल्याची माहिती सूत्रांनी दिली. तसेच निवडणूक आयोगाकडून येत्या दोन दिवसात जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुकांची घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. सध्या नगर परिषद आणि नगरपंचायतीची रणधुमाळी सुरू आहे. अशातच काही दिवसात जिल्हा परिषदांच्या निवडणुका देखील पार पडण्याची शक्यता आहे. राज्यात पन्नास टक्क्यापेक्षा अधिक आरक्षण असणाऱ्या जिल्हा परिषद नंदुरबार शंभर टक्के, पालघर त्र्याण्णव टक्के, गडचिरोली अठ्ठ्याहत्तर टक्के, नाशिक एकाहत्तर टक्के, धुळे त्र्याहत्तर टक्के, अमरावती सहासष्ट टक्के, चंद्रपूर त्रेसष्ट टक्के, यवतमाळ एकोणसाठ टक्के, अकोला अठ्ठावन्न टक्के, नागपूर सत्तावन्न टक्के, ठाणे सत्तावन्न टक्के, गोंदिया सत्तावन्न टक्के, वाशिम छप्पन टक्के, नांदेड छप्पन टक्के, हिंगोली चोपन्न टक्के, वर्धा चोपन्न टक्के, जळगाव चोपन्न टक्के, भंडारा बावन्न टक्के, लातूर बावन्न टक्के, बुलढाणा बावन्न टक्के असे आरक्षण आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.